नमस्कार. पंडित श्रीदाम शर्मा आचार्य यांच्या शिकवणीतून यशाची काही रहस्य उलगडूया. आज आपण त्यांच्या विचारांच्या आधारे यशाची सात सूत्र नक्की कोणती आहेत हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया एका अशा प्रश्नाने जो आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी नक्कीच पडला असेल. असं का होतं की काही लोक वर्षानुवर्षे एकाच जागी अडकून राहतात, त्यांची प्रगतीच होत नाही? आणि याचं उत्तर कदाचित थोडं आश्चर्यकारक वाटेल. खरी अडचण क्षमतेची किंवा संधीची नसते, तर ती असते प्रबळ इच्छेची. म्हणजे बघा, जर आतूनच प्रगती करण्याची ती तीव्र इच्छा नसेल तर पुढे जाण्याचा मार्ग तरी कसा सापडणार, नाही का? तर मग जर इच्छेचा अभाव हीच मूळ समस्या असेल तर त्यावरचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. खरी तीव्र इच्छा हीच ती आग आहे जी आपल्या प्रगतीचं खरं इंजिन आहे. हीच ती शक्ती आहे जी आपल्याला सतत पुढे ढकलत असते. ही काही साधीसुधी इच्छा नाहीये. ही एक अशी आग आहे जी आपल्याला सतत प्रेरित करते, जी आपल्या प्रत्येक कृतीला एक दिशा देते आणि आपल्याला स्वस्थ बसूच देत नाही. हे वाक्य किती अचूक आहे, नाही का? जेव्हा एखादं ध्येय आपल्या मनात इतकं पक्कं बसतं की ते आपल्या स्वप्नांमध्येही येऊ लागतं, तेव्हा समजून जायचं की यशाच्या प्रवासाची खरी सुरुवात झालेली आहे. पण ही तीव्र इच्छा प्रत्यक्षात कशी उतरवायची? कारण फक्त विचार करून तर काहीच होत नाही. चला एका व्यवहारिक उदाहरणातून हे समजून घेऊया. विशेषतः व्यवसायाच्या जगात हे तत्व कसं लागू होतं? व्यवसायात यश मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? पैसा की वस्तू? नाही, तर तो असतो विश्वास. मजबूत नातेसंबंध आणि नैतिक आचरण हाच कोणत्याही यशस्वी व्यवसायाचा खरा पाया असतो. जेव्हा ग्राहक आपल्यावर विश्वास ठेवतात तेव्हाच खरा विकास होतो. ठीक आहे, तर व्यवसायात यश मिळवण्यासाठी विश्वास आणि योग्य मानसिकता किती महत्त्वाची आहे हे आपण पाहिलं. पण ही मानसिकता आणि विश्वास टिकवण्यासाठी आणि खरं तर आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी काही ठोस साधनांची गरज असते. चला मग पाहूया ती सात आवश्यक साधने कोणती आहेत. पण ही साधना वापरण्याआधी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. जसा दिवा स्वतः जळून इतरांना प्रकाश देतो, तसंच खरं यश हे कठोर परिश्रम आणि त्यागाचंच फळ असतं. ते इतक्या सहजासहजी मिळत नाही. आणि ही आहेत ती सात साधने, यशाच्या इमारतीचे सात भक्कम स्तंभ. परिश्रम, आत्मविश्वास, त्याग, प्रेम, साहस, आनंद आणि सगळ्यात शेवटी मानसिक संतुलन. ह्यापैकी एकही स्तंभ जर कमकुवत असेल तर यशाची इमारत डगमगू शकते. तर आता प्रश्न हा आहे की यापैकी कोणत्या साधनाला आपण आजपासून धार लावायला सुरुवात करणार? जरा विचार करा आणि आपल्या यशाच्या प्रवासाला आजच एक नवी दिशा देऊया.